नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या मी लिंबोऱ्यात आलो आणि लिंबोऱ्यात येऊन तुम्हाला सांगतो, ह्या पिशवीमध्ये आणलेलं आहे चिकन आणि मासं. तर बायला ह्यांना काय माहीत नाही आणि आता बायला ह्यांना मी धावणार आहे. तर डायरेक्ट ऑन the spot तुम्हाला सांगतो, इकडे गाडी इकडे साईडला लावून तुम्हाला सांगतो, मी आता त्यांच्याकडे जाणार आहे. तर आता बघूया काय नियोजन आहे ती. ए, हाय का कोण? कुठे गेली?
कसं गेला गाडी घेऊन?
अयो, लय अवघड आहे रे. लागा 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 लागा, काय करणार?
गाडी तिकडं नेली म्हणलं कोण आहे कुणाट.
ती बंद कर, ती बंद कर मावशी, पहिलं ती बंद कर.
रेडे बंद कर. अरे अरे, बंद कर, बंद कर. केलं.
आला का निवांत झोपलाय लागा ना तुम्ही आणि काय लागा खरंय.
काय करावं आता?
बरं धरा ही, चला.
चला, हे काय आणलं व?
काय तुम्हाला लागतंय तेच आणायचं आणि काय आणते?
अगं बाय बाय.
होय, तुम्हाला लागतंय तेच आणायचं.
हा. होय होय, थांब थांब, बघू दे की मला.
धर.
मला बघू दे.
म्हणजे घोड्यावरच आलाय.
मास आईला मासच मास. त्यात काय मटण?
हे बाईला चिकन आणि तुम्हाला मास. काय तुमच्या आवडी निवडीचं आता तुमच्यात बी एक जण एक खाणार आहे माणूस आहे का तवा?
नाही ना, वेगळी वेगळी.
आओ हा.
बाहुल कुठे? बाहुल कुठे बाहुल?
काय? कोणचा बाहुल? अण्णा बघितलं कसं करतात, बाहुल कुठे आहे, कुठं काय कुठे आहे?
त्याचं काय, खा भाकर.
आ नाही, जेवलोय मी.
भाकर. कवा झाला आता जेव.
घरी जेवलो मी.
बोंबलाच कालवून हाण.
काय सकट नाही, काय सकट ना ग,
पिशवीला साबण पाणी लावून देऊ का जरा? काय अरे,
काय सकट ना ग, काय सध्या विषय नाही. मामा कुठे गेला?
कामाला.
कामाला होय.
बिराट तिकडे ठेवलं, हाताने मटण मच्छी म्हण बनवतो काय घरात?
कोण नाही आणली कोमल इथं आहे की घरी.
तो. होय, आणि आम्ही हेडूला बघितलं तर ती माहेरी आहे ती.
माझा घे बाहू
गेलती, परत आली.
होय.
इकडे.
एकच दिवस काय.
कवड झालोस मुसकी आलो.
आ
हालूच.
बोजू खाल्लं की जेवला का मग?
काय? हा, जेवलो.
हाय जेवला
ह्यात कोण आहे?
माझा त्याचा भाऊ आहे.
हा, ग बसा. मासा आणल्यात, मास.
केव्हा यायचं माझ्यावर?
मासा आणल्यात, चिकन आणलंय. हा, ग बसा.
पाया पडलं की लय राग येतोय मला.
बाय कुठे? बाय कुठे?
हा.
लाव की बाईला.
ही काय बाई हित आहे?
कुठे आहे मग?
ही काय? हा का, हा का, हा का, बाईला दाव, बाईला दाव म्हणतात ए.
तुझ्या आईला, तुझ्या आईला.
हाय हाय हाय.
आय नाही, बाईला दाव म्हणतात.
आईला आईला आई बाईच म्हणतं कुणाला बी.
कोण पाहिजे? कोण कोण कोण
कोण पाहिजे?
कुठे आहे मग?
कोण पाहिजे?
आली का?
हा, काय कळाना न वळाना,
नाही कळत.
आली
जाऊ दे
काय कळत माणूस का
का
माहिती तिकडं.
नाही.
सुनीता? कुठे आहे सुनीता बाई?
बाहुली कुठे? बाय आली का?
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही. आणि चला म्हणलं, सकाळ सकाळ म्हणलं नियोजन आलं मनात, ह्यांना म्हणलं मासन चिकनच नेऊन द्यावं आज.
नाही आली म्हणते बाई.
काल गाठ पडली होती म्हणा की शिवाची तुझी.
काय असं कोणाची पडली होती मामा, मामाच्या राड्यात पाऊस येत होता, आलो मामाला कट हाणून मी.
ते म्हणलं घास पडली होती माझी ते.
मामा म्हणलं मला सोडवायला चल.
आयला का भावना क्या?
आता म्हणलं सोडवायला म्हणलं मस्त इस्टियन गाड्या हायत्या की जावा कशाने बी.
त्याची गाडी आणली की कोणाच्या नीट करायला टाकली होती त्या मालकानं.
केली का नीट?
त्या मालकानं नीट करून दिली गाडी.
त्याचं तोंडच काढून आणलं होतं.
हा, मालकाने दिलं वाटतंय पैसे माल मामाच्या.
केशव.
हा.
तोंडच काढून.
यो केशव म्हणलं काय?
होय म्हणतंय की.
हा.
इकडे इकडे ये.
हा, शिव्या बी देतय, कडक झार शिव्या बी देतय.
कस काय केशव म्हणलं?
हा, शिव्या द्यायला सांग की.
हा, इकडे इकडे.
अगं लागल्यापासून आता आता शिक केशव म्हणलेलं मी ऐकलंय.
अरे ऐकते, बोलतय की सगळं.
हा?
जसं रक्त पुरवठा होईल तसा.
काय?
हा घरी गावात गावात इथं घाल असं जाऊ बरोबर.
काय? हा.
इथं आणि आपल्या खोलीत जाऊ तिथं खेळी आम्हाला.
हा. आता काय कळा ना गडे, नुसतं केशव म्हणलेलं कळलं पण बाकीचं काय कळा नाही आता.
बाकीच कळणार आता.
सांगितलं सांगितलं.
होय मावशे.
होय.
केशव बोलतय.
उद्या सारखी आम्हाला सांगावं.
लगेच बाबी बाबा
काय चारू काय?
एक दिवस एक
काय?
घरी घेऊन चल म्हणते. आणि त्याच्या मागे लागलो होतो, इथनं चालत गेले तिथवर.
दोघं दोघं घरी आमच्या घरी हे जगून आमच्या घरी आम्हाला टाका.
हा.
चालतंय की आता उठतंय की.
बर बर, आता आई यायची या.
यायची यायची म्हणली आम्हाला.
आई यायची, आई आल्यावर आपण जाऊ.
उद्या सकाळ सकाळ.
हा, उद्या सकाळ सकाळ आई यायची, आई आलं की.
आबा ए, नका मी आवाज
हम्म.
होय रे केशव.
होईल.
बर बर, नेतो.
होय.
हा.
घेऊन चल म्हणतंय.
हे बाजूला बरं बाजूला हे
काय?
ध्यानातलं बी गेलं.
काय?
गेलं ध्यानात काय होतं कोणाला तो.
या बाहेर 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 जागा पुरा भागो जागो
जागो बागो कशाचा कोणाला.
जागो पण जावा का.
जाऊन द्या गडे अण्णा, काहीच मेळ लागा नाही मला तर. मातीत जाऊन द्या तिकडं. हा.
नवा करडं केवढ्याची एक एक होतं?
करड होय.
हं.
करड आणले तुला सांगतो 7,500 8,000ची.
बरं हां.
काय एक तर खाल्लं कुत्र्यांनीच आई घेतली.
आता चांगली आहे का बाकीची राहिलेली?
हे की काढलंय धरून चालत नाही ह्याला.
चांगली ती.
बाकी चांगले आहेत दोन.
हे काय ही काढले बाहेर, चालत नाही ह्याला घेऊन.
नाही होय चालत.
नाही, हाताने चालतंय मनाने.
कुठून आणली होती र?
राशीनवरनं का आणायचंय काय?
आणायची होती, पैसे नाही ते पण.
आता मिटलं की.
नाही, आबा देतो म्हणलाय, कधी बी दे म्हणला पैसे, दोन करड घेऊन ये म्हणलाय मला.
करड होय, चांगल्या पाठी आणायच्या ना गाभण.
हा, चांगले आहे ते.
म्या लय बारकेली आणली का?
नाही नाही, ही बारकी पाटरायची ह्याची पण.
कोणाची?
दूध पिते ते आबाची.
पण ते किती पैसे सांगितले करतात?
कुठून आणल्या त्यांनी?
शेरड राहिले पाळते.
मग त्यांच्यातनं घ्यायच्यात का?
हा, चांगले आहेत.
मी आल्या बघू एखाद दिवशी आपण किती म्हणतोय काय.
हा हा, चालते, आपण ठरवूया. ती म्हणला कधी पण पैसे द्या.
होय.
हा, घेऊन या तुम्हाला पाहिजे तर.
वा उडदावर द्या, कवा बी द्या.
उडदावर द्या, कवा बी द्या, पण द्या असं म्हणलं.
तुम्हाला सांभाळणं होत असेल तर घ्या. पावसाळ्यात परत उन्हाळ्यात गावात नसल्या इथं कुठं जाणार तुम्ही गावात आणाय?
द्यायचंय. शिवाय तू म्हणलंय कुठं बी.
म्हणलं का?
होय, कामाला जाईल तिकडून.
मग चालतंय. चालतंय मग, काय नाही अडचण.
तिकडं.
काय अण्णा राव, मलाच नका बोलू राव, मला काय उग माझं काम काढताय तुम्ही?
<laughs>
अरे मला गावावर.
तुम्हाला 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 इसरत नाही मी.
घेऊन चला म्हणतोय.
हा.
तुम्हाला मी आता आई यायची उद्याच्याला, तिकडून नेणार.
नाही देत तुम्ही. जावा जावा हे.
हा, नेणार नेणार न्यायचं.
जावा.
आई त्याच्यासाठीच यायची. आई म्हणली, आई त्या दिवशी म्हणली म्हण अण्णाला एक दिवशी घेऊन जाऊ
हम्म.
ए
आपण, कसं का असं एक दोन दिवस राहिलं तर राहिलं.
होय होय होय. हा हा. हम्म.
त्याच्यामुळं आई म्हणली
तुम्हाला घेऊन जाणार आहे, घेऊन जाणार आहे तिकडं.
आई यायची आता शुक्रवारी.
आई यायची,
दोन दिवस, दोन दिवस.
आई शुक्रवारी यायची या.
सुनीता यायची, सुनीता.
बघा बरं का.
हा बघा, हा, नादच करा ना.
ए मला दादा किती वेळा तू म्हातारा पाहुणा काय होते.
तुम्हाला पण मी पोपळला नेणारच, तुम्हाला पण मी पोपळला नेणारच.
कुठलं कावतंय नाही तय, कुठलं कावतंय.
नाही नाही, नेणार नेणार, हा नेणार.
हो तिथं.
बघितलं किती खुश झालं. अण्णाला पोपळला यायचंय आता. आई येते या, आई आल्यावर पोपळला घेऊन जातो.
हा काजा काजा बसतोय.
कारण की आता
हात नाही जोडायचं,
जा ए जा जा
आता मावशे
हात नाही जोडायचं.
पाहुणा.
मावशे मला
हा
पाहुणा दाखवते.
सांग, आता इथं माझ्या माग दादा, 3-4 लेकर, कोमल, सगळे एकटीला कोमलला हँडल होईन का?
हा हा. होय. हा. मग सगळं नाही बाबा, नाही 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 नाही.
अण्णाला घेऊन गेलं तर? हा मग आई आली तर तुला सांगतो, आई घरी तर बसन अण्णापाशी.
नंतरच आई आल्यावर, आई आल्यावर, आई आल्यावर घेऊन जाणार आहे. हा, आई आल्यावर घेऊन जाणार आहे. आई आल्यावर.
आई यायची आता, आई यायची शुक्रवारी.
वर जाणार. किती किती किती?
हा
किती दिवस? किती दिवस?
एक दोन
तुम्ही जवळ राहताय तवर,
किती दिवस?
सकाळ नाही तर
तुम्ही जर राहताय तवर, तुम्ही राहताय तवर
पाया पडायचं नाही व,
नाही.
पाया पड नका.
पाया पडायचं नाही, पाया नाही पडायचं, सांगायचं तोंडाने.
अयो कसलं दात खातोय बघ,
मग हा लय कोड आहे.
लय दात खाल्लं रे अण्णाने पाया पड नको मानल्यावर. बाय जाऊ जाऊ.
पाया नाही पडायचं कधी, दात खातय ती.
ए ती मासं धुबाय आहे मावशे, कापल्यात ही, पण त्याला धुवायचंय बाय.
हम्म. ए, एवढी गेली व घरात.
हे बाई तर तयारीला लागली बा माशाच्या.
आता मला दळाय जायचंय अजून, मग मी रास होईल की ह्याला.
कुठं दळायला?
मलवली टाकले सकाळी त्याला, शिवजन टाकलंय नेमकं दळाय जाऊ.
चल बाहेर ये.
खोबरं कशाला भाजून ठेवलं एवढं?
अर्धे देवाला फोडलेलं लक्ष्मी आईला.
देव देव केलं की आम्ही.
काय कापलं होतं? बोकड.
बोकाड लोक निवड नारळ त्याला.
<laughs> निवत नारळ, निवत नारळ केलं ते.
तुला बोकाड म्हणलं सांगितलं असतं की.
निल्या छत्र्या काय चालू आहे? पाऊस मुंबईला बंद आहे का चालू आहे
चालू आहे,
चालू आहे, चालू आहे, छत्र्या चालू आहेत.
अजून?
हा
लय चालू आहे.
छत्र्या काय चालू आहे का बंद आहे?
होय, चालू आहे, चालू आहे.
तर असून द्या मित्रांनो, चला काय सध्या विषय नाही.
काय
हम्म.
आता डायरेक्ट मी निघतो, डायरेक्ट मी चाललोय आता टेंभुर्णीला,
हम्म.
चकर की
काम आहे.
चक्कर का म्हणते, थोडा खा, भाकर खा, घालून हाय बोंबलाचं.
नाही काय सध्या नको, च्या नको, पाणी काय नाही. जेवलोय मी, टचून जेवलोय, टचून.
काय करावं.
काय टोचून जेवलाय, नाही जेवलाय.
हो डेरी माझी टम्म झाली नुसती, डेरी टम झाली.
<laughs> हा.
तर काय विषय मग अजून?
टेंभुर्णीला काय जातो, कशाला जातो, उगं फिरतो कशाला.
अजून काय नाही विषय.
काम आहे माझं.
हम्म.
जाती का तू? देतो पैसे तिकटाला, माझं काम करून ये.
<laughs>
मग ह्या असं मध्ये बोलायचं नाही, कशाला जातो आणि काय येन काय काम
हं.
आ वाटतं र वाहनचं ह्याचं असतं
येईन. हा मग जायला लागते काम असल्यावर.
जायला लागतंय त्याला.
म्हणते.
कोमल बी मला अशीच म्हणते, कशाला चाललाय? हा तू जर हे माझ्यापासले पैसे
तुला काय भ्या वाटतं,
हा.
आणि एसटीने जायचं आणि माझं काम करून यायचं.
हम्म. हम्म.
भ्या वाटतं वाहन
चालतंय. 9 वाजता आला शिवाराती, 9 वाजता गाडी बदलू तर ती टाटा राहणार पांडेल तो मारा गेला का गाडी चालू होत नाही, टणकन उडते पांडेल.
मग काय तर होय. हा हा ती नवीन असल्यामुळे तसं होतं.
ते नाही टाप, ते नाही बनवलेलं, त्याला बनवायच लागेल.
पिकअप घेतं ते नाही, कलस प्लेट हे टाकलेले असले ना ते पिकअप घेतं सस्पेन्शन.
हं. नाही तोंडाला त्याच्या बनवून आणले फक्त. आणि 1600 रुपये ते ह्या पाणीत घातली गाडी वड्यातून.
कधी?
लिंबुऱ्यात जाताना रोज सकाळचं जातं या येडा मारून येतं, नंतर शेताला येडा मारतोय साईबाबांनी नेतोय माघारी.
हां हां आहे त्याच्या.
पण एक झाड असलेलं कुठं उपटत नाही. हा.
जाऊन दे, असून दे.
तर असून द्या मित्रांनो, चला.
त्या चिखलात
तर आता काय सध्या विषय नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, bye.
Bye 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 bye.
Bye bye.
हा, आणि ते पाण्यातून घातली.